नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की सारंग आणि सावली एकमेकांच्या अंगावरती पडलेले असतात. पाच मिनिटं दोघे एकमेकांना बघतच राहतात. थोड्या वेळाने सारंग बोलतो, सावली हे काय चाललंय? आणि मग ही सावली भानावरती येते, ती लगेच उठते आणि साईडला जाऊन उभारते आणि बोलते, सारंग सर सॉरी, मला माफ करा. जयंती वहिनी दारापाशी आल्या होत्या आपलं बोलणं ऐकण्यासाठी आणि मला असं वाटलं की तुम्ही काहीतरी बोलाल म्हणून मला नाईलाजाने तुमचं तोंड दाबावं लागलं. मला फक्त इतकंच वाटतं की आपल्या नात्याबद्दल माझ्या घरच्यांना कळायला नको म्हणून मी हे सगळं केलं. आणि जरी तुम्हाला राग आला असेल तर सॉरी, त्यासाठी मी तुमची माफी मागते. आणि तुम्ही बेडवरती झोपू शकता, मी काही तुम्हाला त्रास देणार नाही. तुमच्याबरोबर एका बेडवरती झोपणार नाही, मी खाली झोपेन. असं म्हणतच ती बाहेर येते हॉलमध्ये ते कानूकडून अंथरूण घेण्यासाठी. तेव्हा कानू बोलते, बाळे तू इथं काही अडचण आहे का? आणि तेवढ्यातच तिथे ही जयंती येते आणि बोलते, काय अडचण आहे? कोणाला अडचण आहे? जावई बापूंना अडचण आहे? हा साऊ, तुम्ही खोलीत अजून काही मोडलं नाही ना? हा सांगा की. हा अगं सांग की साऊ. कानू बोलते, जयंती अगं जरा शांत बस. आणि सावली तुला काय हवंय? नाही म्हणजे तुमच्या खोलीमध्ये तांबे आणि पेला मी ठेवला होता, अजून काय हवंय का? तेव्हा सावली हुशारी दाखवते, कारण ते दोघेही वेगवेगळे झोपणार असतात, त्यामुळे त्यांना एक्स्ट्राचं पांघरून लागणार असतं. पण डायरेक्ट सांगणार कसं? त्यामुळे ती बोलते, आई ते जरा थंडी वाढली आहे ना, त्यामुळे मला एक्स्ट्राची गोदडी हवी होती, दे ना तेवढी. तेव्हा कानू तिला गोदडी देते आणि मग सावली गोदडी घेते आणि रूममध्ये निघून जाते. सावली गेल्यावर कानू एकनाथाला बोलते, आहो बघितलं ना आपल्या सावलीला केवढं चांगलं स्थळ मिळालं. नाही म्हणजे मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की आपल्या सावला इतकं चांगलं स्थळ मिळेल. आणि सारंगराव सुद्धा तिला किती सांभाळून घेतात, तिच्यावर किती मया करतात आणि हे सगळं त्यांच्या स्वभावातून दिसतं. तेव्हा एकनाथ बोलतो, हो ना, सगळी विठ्ठलाचीच कृपा. खरंच आपलं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असणार आहे म्हणून आपल्या सावलीला इतका चांगला नवरा मिळाला. इकडे आता सावली आणि सारंगच्या खोलीमध्ये आपण पाहतो तर काय, सारंग बेडवरती झोपलेला असतो आणि सावली खाली झोपलेली असते. पण सारंगला इतके मच्छर चावत असतात की बासच, तो झोपेतून खांजळत असतो. आणि तेवढं तर सावलीला जाग येते. ती पाहते तर काय, सारंग खाजवत असतो आणि हे पाहून तर तिला फार वाईट वाटतं. ती विचार करते, अरे बापरे, हे रात्रभर जर खाजवत बसले तर त्यांना खूप त्रास होईल, मलाच आता काहीतरी करायला हवं. असं म्हणतच ती उठते. साईडला पाहते तर काय, मॉर्टिनची कॉईल ठेवलेली असते. ती लगेच पेटवते आणि सगळ्या खोलीभर धूर करते आणि देवाकडे प्रार्थना करते आणि बोलते, विठ्ठला खरंच सारंग सर लई मोठ्या मनाचे आहेत, त्यांच्यावरती तुझी कृपा अशीच राहू दे. तर आता दुसऱ्या दिवशी सारंगला जाग येते. तो उठतो आणि उठल्या उठल्या त्याला तिलोत्तमाचा फोन येतो. तिलोत्तमा बोलते, सारंग उठलास का? नाही म्हणजे ती जागा तुझ्या ओळखीची नाहीये ना, त्यामुळे तुला झोप तर लागली ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो झोप लागली. तेव्हा तिलोत्तमा बोलते, अजून एक गोष्ट, मी तुला जे काही सांगितलंय ते तुझ्या लक्षात आहे ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो टेन्शन घेऊ नकोस, माझ्या सगळं लक्षात आहे. आणि तेवढ्यातच इथे सावली येते त्याच्यासाठी टॉवेल, ब्रश आणि टूथपेस्ट घेऊन. ती पाहते तर काय, त्याचा सगळा बेड विस्कटलेला असतो. ती सगळा त्याचा बेड सावरते.
उशी वगैरे नीट करते, बेडशीट सरळ करते आणि अंथरुणाच्या घड्या घालते आणि तिकडून निघून जाते. सारंग आता बाहेर हॉलमध्ये येतो आणि बोलतो, मला आंघोळ करायची, आंघोळीचं पाणी. तेव्हा अप्पू बोलतो, सारंगदाजी टेन्शन घेऊ नका, अक्कीने तुमचं पाणी गरम करायला ठेवलंय. आणि तेवढ्यातच तिथे जयंती येते आणि बोलते, जावई बापू आंघोळ झाल्यावर काय घेणार तुम्ही, चहा ना? तेव्हा अप्पू बोलतो, चहा नाही, काफी. अक्कीने मला सकाळी सांगितलंय की त्यांना कॉफी लागते आणि मी सकाळी सकाळी दुकानातून कॉफी घेऊन सुद्धा आलो. सारंगदाजी चला मी तुम्हाला बाथरूम दाखवतो. असं म्हणतच तो सारंगला बाथरूमपाशी घेऊन येतो आणि तेवढ्यातच तिथे सोहम आणि बबलू येतात. सगळीच बसून आता हॉलमध्ये चहा पिऊ लागतात. सोहम बोलतो, मला एक सांगा, तुमच्या कार्यक्रमासाठी तारा वझे येणार आहे ना? तेव्हा सगळे बोलतो, हो हो येणार आहे, पण अजून कार्यक्रमाला सुरुवात व्हायची. तेव्हा बबलू बोलतो, सोहम जास्त हसू नकोस, नाहीतर त्यांच्या लक्षात येईल की तू तिच्या प्रेमात पडलेस ते, कारण त्या ताराचं नाव घेतलं की तुझा चेहरा कसा ताऱ्यासारखा चमकतो, त्यामुळे जरा कंट्रोल, भावनांना जरा कंट्रोल कर. इकडे आपण पाहतो तर काय, अप्पू सारंगला बाथरूम जवळ घेऊन आलेला असतो. सावली मात्र तिथेच गरम पाणी तापवत असते चुलीवरती. पाणी गरम झाल्यानंतर सावली ते पाणी बारडीत ओतते आणि ती गरम पाण्याची बादली नेऊन बाथरूममध्ये ठेवते आणि बोलते, सारंग सर मी गरम पाणी ठेवलंय आणि त्याच्या शेजारी थंड पाणी सुद्धा आहे, तुम्हाला लागेल तसं मिक्स करा आणि छानपैकी आंघोळ करा. सारंग आता बाथरूममध्ये जाणार तेवढ्यातच अप्पू बोलतो, सारंगदाजी ऐका ना, आमच्या बाथरूमला ना कडी नाहीये आणि तुमचा हा टावेल लटकवायला खिळा सुद्धा नाही आतमध्ये. आणि हे सगळं ऐकल्यावर सारंगला जाम टेन्शन येतं. तो बोलतो, अरे बापरे आता काय करायचं, अचानक कुणी आलं तर मग काय करायचं? तेव्हा अप्पू बोलतो, आयडिया आहे, एक काम करा, तुम्हाला गाणं म्हणायला येतं का? मस्तपैकी गाणं म्हणा, म्हणजे कोणीच आत येणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, गाणं म्हणायचंय का? ठीक आहे, येतं मला म्हणतं, मी म्हणतो. तेव्हा अप्पू बोलतो, झालंच की तुम्ही जा बाथरूममध्ये आणि मस्तपैकी सुरात गाणं म्हणा, मग कोणीच येणार नाही बघा. आणि तुमचा टॉवेल आहे ना तो माझ्याकडे द्या, मी घेऊन उभारतो आणि तुमची आंघोळ झाली की मला हाक मारा, मी लगेच घेऊन येतो. आणि अशा प्रकारे सारंग आंघोळ करायला निघून जातो आणि तेवढ्यातच तिथे सोहम आणि बबलू येतात. ते बोलतात, अप्पू मला एक सांग, सारंग दादाचा टॉवेल तुझ्याकडे काय करतोय? तेव्हा अप्पू बोलतो, त्यांनी माझ्याकडे राखण करायला दिलाय, त्यांची आंघोळ झाली की मी देईन त्यांना परत. तेव्हा बबलू बोलतो, सोहम प्लॅन नंबर दोनशे पंचवीस. तेव्हा सोहम त्याच्याकडे बघून डोळा मारतो आणि बोलतो, अप्पू अरे तू तर आम्हाला गावच नाही दाखवलंस, चल ना आम्हाला गाव दाखवायला घेऊन चल. तेव्हा अप्पू बोलतो, हो हो आत्ताच दाखवतो, पण या टॉवेलचं काय करायचं? तेव्हा बबलू बोलतो, अरे सावली वहिनींना दे, ती देईल सारंग दादाला. असं म्हणतच तो सावलीला हाक मारतो, सावली वहिनी इकडे ये, एक महत्वाचं काम आहे. सावली लगेच त्यांच्याजवळ येते. सावली बोलते, काय झालं बबलू दादा, काही काम आहे का? तेव्हा बबलू बोलतो, हे बघा सारंग दादाची आंघोळ झाली की त्याला लगेच हा टॉवेल द्यायचा. असं सांगून तो सावलीच्या हातामध्ये तो टॉवेल ठेवतो आणि तिकडून निघून जातो. सावलीला तर काय करावं काहीच कळत नसतं. इकडे आता सारंगची आंघोळ झालेली असते. तो आता जोरजोरात हाका मारू लागतो, अप्पू, माझी आंघोळ झाली आहे, मला टॉवेल दे. सावली आता त्याला टॉवेल द्यायला जाते आणि बरोबर तिचा पाय स्लिप होतो. दोघेही बाथरूममध्ये पडतात एकमेकांच्या अंगावरती आणि अशा प्रकारे बाथरूममध्ये चांगलाच रोमॅन्टिक सीन क्रिएट होतो आणि आजचा भाग इथे संपतो. तर सहा तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. भैरवी, तारा सावलीच्या घरी येतात. भैरवी सावलीला धमकावू लागते. ती बोलते, सावली, ताराचा आवाज तिचा नसून तुझा आहे. हे जर कोणाला कळलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार आहे, आधीच तुला सांगून ठेवते. सावलीचा सगळा परिवार सुद्धा तिथेच असतो हॉलमध्ये आणि तेवढ्यातच दारावरती सारंग येतो. जयंती जोरातच ओरडते, सारंगराव तुम्ही? आणि सारंगचं नाव ऐकून भैरवीची अशी काही टरकते, ती लगेच मागे वळते. पाहते तर काय, दारावरती सारंग असतो आणि तिच्याकडे खूपच रागाने बघू लागतो. घरातले सगळे सदस्य सुद्धा खूप घाबरलेले असतात. सगळ्यांना असंच वाटत असतं की सारंगने सगळं ऐकलं. तेव्हा सारंग बोलतो, मी सगळं ऐकलंय. तेव्हा आता सारंगने नक्की काय ऐकलंय हे आपल्याला उद्याच्या भागात कळेलच. आणि आजचा भाग इथे संपतो.